पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. महानगरपालिका क्षेत्रातील कचोरे परिसरातील नागरिकांसाठी आरोग्य शिबीर आणि महिलांसाठी नोकरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. कल्याण डोंबिवली महानगरपालिका माजी परिवहन समिती सभापती मनोज चौधरी यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे, माजी परिवहन समिती सदस्य बंडू पाटील, गजानन व्यापारी, विशाल मुकादम, सुभाष गायकवाड, प्रभाकर म्हात्रे, लालमन पांडे, प्रदीप गायकवाड, संजय सिंग, चंद्रकांत कोठारे, RK Singh, Vinayak Chaudhari, Sanjay Chaudhari, Santosh Waghmare, Sajan Chaudhari, Sagar Ghanekar, Yash Chaudhari आदी जण उपस्थित होते. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्ताने विविध लोकोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असून त्याचाच एक भाग म्हणून मनोज चौधरी यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. कचोरे परिसरात मोठ्या संख्येने आर्थिक दुर्बल घटकातील नागरिक राहत असून मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करत असतात. अशा नागरिकांना आपल्या आरोग्याकडे लक्ष देता येत नाही. त्यामुळे परिसरातील या नागरिकांची आरोग्य तपासणी करता यावी यासाठी परिवहन सभापती मनोज चौधरी यांनी कचोरे शिवसेना शाखेसमोर आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. या आरोग्य शिबिरात निशुल्क OPD, blood pressure checkup, sugar, ECG, BMD, neuropathy checkup, मोफत रक्त तपासणी, नेत्र तपासणी आदी तपासणी तज्ज्ञ डॉक्टरांकडून करण्यात आली. तसेच वाढती बेरोजगारी लक्षात घेता महिलांसाठी नोकरी महोत्सवाचे देखील आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देत त्यांना तात्काळ नोकरीचे पत्र देखील मान्यवरांच्या हस्ते दिलं असल्याची माहिती परिवहन सभापती मनोज चौधरी
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके भाऊ तसेच विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचा वाढदिवशी दरवर्षी आम्ही आमच्या शाखेच्या वतीने उत्साहातच साजरा करतो. यावर्षी आम्ही काहीतरी नवीन म्हणून स्पेशल फक्त विशेष म्हणजे महिलांकरिता महारोजगाराचं आम्ही इथे उपलब्ध व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. तसेच जे गरीब नागरिक आहे, ज्यांना उपचारासाठी इतरत्र जावं लागतं, त्यांच्यासाठी आमचं म्हणजे या हॉस्पिटलचे आमचे मित्र डॉक्टर VP Chaudhari यांच्या सहकार्याने फ्री मेगा कॅम्प आम्ही आयोजित केला आहे. नागरिकांनी त्याचा पुरेपूर त्याचा हे म्हणजे त्याचा फायदा घेत आहे, कारण जी कोणी शस्त्रक्रियेची ज्यांना गरज भासेल त्यांना अत्यल्प दरात आम्ही ती सोय उपलब्ध करून देणार आहोत. तसेच ज्या माता भगिनींना इथे नोकरीची संधी एकलव्य फाउंडेशनचे आमचे मित्र प्रवीण देशमुख यांच्या सहकार्याने त्यांनीसुद्धा महिलांसाठी हे व्यासपीठ उभं करून जेणे, कारण हा जो कचोरीचा हा परिसर आहे हा चाल सदृश्य असल्या कारणामुळे हातावर बोट कमवणारी लोकं इथे आहेत. त्यांना बरेचसे महागाई जी वाढत चाललेली असते, त्यामुळे त्यांना घरच्या नोकरीमध्ये म्हणजे तुटपुंच्या पगारात घर संसार चालवणं जिकरीचं होतं, पण जी कोण त्यांना आम्ही नोकरीची संधी उपलब्ध केली तर त्यांना त्यांच्या घर हातभार लागेल, हाच हेतू यामागे आहे.